नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी- मित्रांनो, आपण लोणचे भरपूर बघितले असतील, आंब्याचं लोणचं बघितले असतील, आवळ्याचं लोणचं बघितले असतील, मिरचीचं लोणचं, लिंबूचं लोणचं. पण आज आपण असे एक लोणच्याच्या झाडापाशी उभे आहेत, त्याला करवंद. करवंद तुम्ही अ, डोंगरामध्येच ऐकले असतील की बाबा करवंद हे खाण्याची वस्तू आहे, फक्त लोणचं वगैरे असं काही नाही. तर आपण आज शेतकऱ्याकडून जाणून घेऊया की हे लोणच्याचं झाड आहे काय आणि करवंद के- के- याचा प्रकार कसा आहे. तर आपण सर्वप्रथम त्यांचा परिचय करून घेऊया. अ, नमस्कार.
नमस्कार, मी सुधीर ढगे, राहणार खोडेगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अ, तुमचं नाव सांगा. तर अ, सर सर्वप्रथम आपण हे रोपं लावली कधी?
हे दोन हजार एकवीसला.
दोन हजार एकवीसला.
हो.
तर आता म, आणि रोपे अवेलेबल कुठून झाली तुम्हाला?
हे पिंपरीच्या नर्सरीतून घेतले.
अच्छा, ही जात कोणती आहे?
ही जात लोणचाची जात आहे.
अच्छा, करवंदाची लोणचाची जात.
हो.
तर
यामध्ये दोन प्रकार असतात. एक डोंगरावरती जे असतात ते पिकल्यावरती खायला गोड लागतात आणि हे आंबट आहे. तर हे आंबट जात जे आहेत ही लोणचासाठी एकदम चांगली आहे.
अच्छा, म्हणजे खाण्यासाठी नाही, फक्त लोणच्यासाठी.
नाही, हो, हा, फक्त लोणचासाठी.
हा, लोणच्यासाठी चांगली मागणी आहे मार्केटमध्ये.
हो.
तर आता हे पिकलेले आहे, लाल दिसत आहे, पिकलेली आहे का कशी आहे?
नाही, हे कच्चे.
कच्ची आहे? कच्ची आहे. का- याचा कलर काळा होतोय नंतर.
हो.
आणि हे रोप कितीला पडली तुम्हाला साधारण
हे तीस रुपयाला एक आणलं होतं.
जागेवरती?
हो.
आणि तर पुढचा प्रश्न असा आहे की तुम्हाला याची माहिती कुठून भेटली होती?
माहिती याची युट्यूबवरती पाहूनच मिळाली.
अच्छा, तर मित्रांनो आपण बघू शकता की यूट्यूबवर बघून त्यांनी अं, नवीन पद्धत, अं, नवीन पीक लागवड केले. तर याचं आतापर्यंत तुम्ही एखादी तोडणी वगैरे काही कुठं सेल केलंय का याचं?
हो, थोडं लोणचं बनवण्यासाठी घेतले लोकांनी, दीडशे रुपये किलोने आपण ती विकलेले.
हां हां, तर मित्रांनो आपण बघू शकता की थोडीशी मार्केटिंग आपण जर केली तर अं, तर चांगलं म- भाव तुम्हाला भेटू शकतो. तर त्याने मार्केटिंग न करता बी दीडशे रुपये किलो यांना रेट भेटलेला आहे. तर अं, पुढील प्रश्न असा आहे की <clears throat> याचं पाण्याचं नियोजन कसं आहे, की जर व- उन्हाळ्यात जर पाणी जर कमी पडलं तर हे झाड राहतं की कसं आहे?
अ, सुरुवातीला दोन वर्ष पाणी लागतं, पण नं- त्यानंतर पाणी नाही लागत.
हां हां
हे कोरडवाहू आहे, असं पण डोंगरावरती झाडं येतात, त्यामुळे याला पाणी लागत नाही.
हां. अच्छा, म्हणजे दुष्काळी भागात सुद्धा तुम्ही लागवड करू शकता.
हो.
तर <clears throat> अं, माझा पुढील प्रश्न असा आहे की अं, शेतकऱ्याला तुम्ही सजेस्ट का काय करसाल की हे झा पीक घ्यावं की नाही घ्यावं?
अ, सुरुवातीला दहा पंधरा झाडं एकदा लावून बघायचे, मार्केटिंग करून बघायचे आणि त्यानंतर जर तिथून पुढे चांगली मार्केटिंग होत असेल तर मग वाढवू शकता त्यामध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही एक प्रयोग तत्वावर दहा पंधरा झाडं, जास्त रिस्क न घेता अं, दहा पंधरा झाड तुमच्या अं, तुमच्या एरियानुसार तुम्ही दहा पंधरा झाडं घेऊन एक प्रयोग तत्वावर मार्केटिंग करून, पॅकिंग रेडिंग करून चांगला भाव तुम्हाला भेटू शकतो.